Buldhana जिल्ह्यात खुनांची मालिका सुरूच आहे. देऊळगाव राजा तालुक्यातल्या अंढेरा इथं युवकाची निर्दयीपणे हत्या करण्यात आली. पोलीस ठाण्याहून काही अंतरावरच ही घटना घडल्यानं गावात प्रचंड खळबळ उडाली आहे. देऊळगाव राजा तालुक्यातील अंढेरा येथे आकाश उत्तम चव्हाण या तरुणाची निर्दयीपणे हत्या करण्यात आली. धक्कादायक बाब म्हणजे घटनास्थळापासून अंढेरा पोलीस स्टेशन हे काही अंतरावरच आहे. त्यामुळं पोलिसांच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी म्हणून अयान सय्यद नासिर याचं नाव पुढे आलंय. अंढेरा बाजार गल्ली परिसरात उघड्यावरच ही हत्या करण्यात आली. तीक्ष्ण शस्त्रानं केलेल्या हत्यात आकाशचा घटनास्थळीच मृत्यू झाला. घटनेनंतर संपूर्ण गावात प्रचंड तणावाचं वातावरण पसरलंय. खुनाची वार्ता मिळताच मेहकरचे उपविभागीय अधिकारी खर्डे आणि अंढेरा पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी परिसराला वेढा घालून तपास सुरू केलाय. मात्र सलग 4 खुनांनी जिल्हा हादरला असून नागरिकांमध्ये प्रचंड भीती आणि संताप उसळलाय.